नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आता जे ॲप तुम्हाला सरकारने उपलब्ध करून दिले होते ते बंद करून तुमच्यासाठी शासनाने डायरेक्ट आता गुगलवरती एक नवीन वेबसाईट लॉन्च केली मित्रांनो. हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची डायरेक्ट नवीन वेबसाईट आता शासनाने लॉन्च केलेली आहे, म्हणजे सुरू केलेली आहे. आणि या अंतर्गत तुम्ही अगदी सहजपणे तुमचा घरबसल्या अर्ज भरू शकता मित्रांनो. तर हा अर्ज तुम्ही घरबसल्या कशा पद्धतीने भरू शकताय, चला डिटेलमध्ये बघूया. तर इथं आता तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची शासनाने डायरेक्ट तुमच्यासाठी वेबसाईट उपलब्ध करून दिलेली मित्रांनो. महिला व बाल विकास विभागामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची सविस्तर वेबसाईट आपल्यासमोर इथं ओपन झालेली मित्रांनो, म्हणजे आता अवेलेबल झालेली आहे. तर यासाठी तुम्ही आता या वेबसाईटवर अर्ज कशा पद्धतीने करू शकताय, तर त्यासाठी इथं तुम्हाला वरती अर्जदार हा लॉग इन पर्याय देण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे, तुम्हाला कागदपत्रे बघायची असली तर इथं क्लिक करून तुम्ही बघू शकता. इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जेवढेही कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत सर्व कागदपत्र इथं दिलेले आहेत मित्रांनो. आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर डायरेक्ट अर्जदार लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर हे असं नवीन पेज ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं खाली तुम्हाला क्रिएट अकाउंट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं सुरुवातीला तुमचं नाव विचारलं जाईल, त्यात तुमचं जे नाव असेल ते नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर खाली मोबाईल नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड विचारेल, त्यामध्ये तुम्हाला एक 8 अंकी पासवर्ड, कमीत कमी 8 अंकी आणि जास्तीत जास्त 15 अंकी मित्रांनो, लक्षात घ्या, कमीत कमी 8 अंक आणि जास्तीत जास्त 15 अंकांचा पासवर्ड तुम्हाला इथं ठेवायचा आहे मित्रांनो. तर सिम्पली तुमचा पासवर्ड टाकून घ्या. पासवर्ड टाकून झाल्यानंतर खाली डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा विचारेल, तर यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली तालुका विचारेल, त्यात तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर खाली गाव विचारेल, त्यात तुमचं जे गाव असेल ते गाव निवडून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच तुमची नगरपालिका किंवा महानगरपालिका विचारली जाईल, तर तुमची जी नगरपालिका असेल ती नगरपालिका निवडून घ्या. नगरपालिका निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला ऑथोराइज पर्सन विचारेल. ऑथोराइज पर्सन मध्ये इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला भरपूर पर्याय देण्यात आलेले मित्रांनो. जनरल वुमन म्हणजेच गृहिणी असाल तर गृहिणी टाकू शकताय, क्लस्टर ऑफिसर असाल ते टाकू शकताय, अंगणवाडी वर्कर आहात, ग्रामसेवक आहात, वार्ड ऑफिसर, सेतू सेंटर. आता माझं सेतू सेंटर आहे मित्रांनो, त्यामुळे मी सेतू सेंटर निवडणार आहे. तुम्ही जर वैयक्तिक अर्ज भरत असाल तर डायरेक्ट जनरल वुमन टाकू शकताय, बरोबर. तुम्हाला इथं काहीच क्लिक करायची गरज नाही आहे, डायरेक्ट जनरल वुमन क्लिक करा. त्यानंतर खाली हे टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत, हे एक्सेप्ट करून घ्या. टर्म्स अँड कंडिशन एक्सेप्ट केल्यानंतर खाली हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा जसाचा तसा टाकून घ्या मित्रांनो. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली साइन अप पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईलवरती एक 4 अंकी OTP पाठवला जाणार आहे, तो OTP इथं टाकून घ्या मित्रांनो. OTP टाकून झाल्यानंतर खाली इथं तुम्हाला कॅप्चा दाखवला जाईल, हा कॅप्चा जसा तसा इथं टाकून घ्या. कॅप्चा टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय OTP या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता वरती मेसेज आलेला आहे लॉग इन सक्सेस. त्यानंतर डायरेक्ट इथं तुम्हाला तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथं मोबाईल नंबर आणि खाली पासवर्ड विचारेल, त्यात तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली पासवर्ड विचारेल, त्यात तुमचा जो पासवर्ड असेल तो पासवर्ड टाका. पासवर्ड टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला हा कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो, इथं हा कॅप्चा जसाचा तसा इथं टाकून घ्या मित्रांनो. अंकांमध्ये कॅप्चा आहे, त्यामुळे काही तुम्हाला जास्त गोंधळ होणार नाही मित्रांनो. अंकांमध्ये हा कॅप्चा आहे सर्व, बरोबर. त्यानंतर खाली इथं तुम्हाला रिफ्रेश आणि लॉग इन असे दोन पर्याय देण्यात आले. एखाद्या वेळेस जर हा कॅप्चा तुमचा इनव्हॅलिड दाखवला कुठेही मित्रांनो, वेबसाईटमध्ये कुठेही जर हा कॅप्चा इनव्हॅलिड दाखवत असेल किंवा लॉग इन होत नसेल तर हा कॅप्चा एकदा रिफ्रेश करून त्यानंतर खाली इथं लॉग इन करू शकता मित्रांनो. त्यानंतर डायरेक्ट आता माझा कॅप्चा टाकून झालेला आहे, त्यामुळे डायरेक्ट खाली लॉग इन पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं तुमचं प्रोफाईल ओपन होणार आहे, म्हणजे वैयक्तिक प्रोफाईल ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं सुरुवातीला होम आणि त्या बाजूला तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला सेंड OTP असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP पाठवला जाणार आहे, तो OTP टाकून घ्या. त्यानंतर OTP टाकून खाली व्हेरीफाय OTP या पर्यायावर क्लिक करा. व्हेरीफाय OTP या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करा मित्रांनो, त्यानंतर डायरेक्ट तुमचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म उघडला जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं सुरुवातीला तुम्हाला तुमचं आधार कार्डवर जे नाव असेल ते नाव दाखवलं जाणार आहे. त्यानंतर इथं खाली तुम्ही बघू शकता, इथं जन्मतारीख तुमची ऑटोमॅटिकली राहणार आहे. त्यानंतर नावाच्या खाली इथं तुम्हाला फादर किंवा हसबंड विचारेल, तर तुमचं लग्न झाले असेल तर हसबंड निवडा आणि लग्न झालेलं नसेल तर फादर निवडा, म्हणजे वडील, बरोबर. तर तुमचं लग्न झालं असेल तर हसबंड निवडा म्हणजेच पती. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला पतीचं नाव विचारेल, त्यात तुमचं जे पतीचं नाव असेल ते टाकून घ्या. पतीचं नाव टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला मेडन नेम ऑफ वुमन म्हणजेच तुमचं लग्न आधीचं जे नाव असेल ते नाव विचारलं जाईल, तर तुमचं जे लग्न आधीचं नाव असेल ते नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला मॅरिटल स्टेटस म्हणजे वैवाहिक स्थिती विचारेल, तर यामध्ये तुमचं जर लग्न झालं असेल तर मॅरिड निवडा, लग्न झालेलं नसेल तर अनमॅरिड निवडा, डिवॉर्स झाला असेल म्हणजेच घटस्फोट झाला असेल तर डिवॉर्स निवडा, सेपरेट राहत असाल म्हणजे वेगळ्या राहत असाल तुम्ही तर सेपरेट निवडू शकताय. तर तुमचं लग्न झाले असेल इथं तुम्ही बघू शकताय मी मॅरिड निवडतो मित्रांनो. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्ही आधी सांगितलं तुम्हाला की जन्मतारीख ऑटोमॅटिकली राहणार आहे. त्यानंतर खाली तुम्हाला विचारलंय are you born in Maharashtra, म्हणजेच तुमचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे का. महाराष्ट्रात जन्म झालेला असेल तर यस निवडा आणि जन्म झालेला नसेल तर नो निवडा. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं उजव्या बाजूला विचारेल नेम ऑफ बॉर्न स्टेट म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या राज्यात झालेला आहे. तर इथं या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या राज्याचं नाव निवडायचं आहे. आधीच तुमचं जे ॲप होतं मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला दिलेलं होतं की महिलेचा जन्म परराज्यातील आहे का, आहे तर कोणत्या राज्यातील आहे, तर त्यामध्ये इथं तुमचा जो या राज्यातील जन्म असेल तो पर्याय इथं निवडू शकताय. त्यानंतर इथं खाली तुम्हाला विचारलंय ॲप्लिकंट ॲड्रेस ऑफ आधार, म्हणजेच तुमचा ज्या महिलेच्या नावे तुम्ही अर्ज करताय त्या महिलेचा आधार कार्डवर कोणता ॲड्रेस आहे, बरोबर. तर आधार कार्डच्या ॲड्रेसमध्ये ऑटोमॅटिकली तुमचं पूर्ण ॲड्रेस इथं दाखवला जाणार आहे मित्रांनो. हो, जर तुम्ही आता हल्ली जर आधार अपडेट केलेलं असेल तुमचं तर तुम्हाला डायरेक्ट इथं तुमचं CO बघायला मिळणार आहे. CO म्हणजेच तुमच्या केअर ऑफ, मी आधी सांगितलं तुम्हाला आपला शिलाई मशीन योजनेचा जो फॉर्म आहे त्यामध्ये तुम्हाला CO याविषयी पूर्ण डिटेलमध्ये मी माहिती दिलेली मित्रांनो, बरोबर. त्यानंतर बाजूला तुम्हाला तुमचा पिनकोड दाखवला जाईल. पिनकोडच्या खाली इथं तुम्हाला तुमचा जिल्हा विचारला जाईल, त्यात तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर बाजूला तुम्हाला तालुका विचारेल, त्यात तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा.
तालुका निवडून झाल्यानंतर खाली विलेजमध्ये तुमचं जे गावाचं नाव असेल ते गावाचं नाव निवडा. गावाचं नाव निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला म्युनिसिपल कॉर्पोरेशन विचारलंय किंवा काउन्सिल, म्हणजे तुमचं नगरपालिका किंवा महानगरपालिका कोणती आहे, तर तुमची जी महानगरपालिका किंवा नगरपालिका असेल ती नगरपालिका निवडून घ्या. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल, त्यात तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर are you beneficiary of any other financial scheme implement by state central government, म्हणजेच तुम्ही राज्य शासन किंवा केंद्र शासनाच्या कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेताय का, जसं तुम्हाला आधीच्या फॉर्ममध्ये विचारलं होतं मित्रांनो, सेम तेच आहे. तर इथं बाजूला तुम्हाला यस किंवा नो पर्याय देण्यात आलेला आहे मित्रांनो. म्हणजेच तुम्ही जर PM किसान, संजय गांधी निराधार, श्रावण बाळ, अपंग कोणत्याही पेन्शन योजनेचा किंवा PM किसानचा लाभ घेत असाल तर इथं यस निवडा आणि जर घेत नसाल तर नो निवडा, बरोबर. मी इथं घेतोय त्यामुळे मी यस निवडलाय. त्यानंतर स्कीमचं नाव विचारेल, तर इथं तुम्ही यस पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला स्कीम नेम विचारेल, म्हणजे योजनेचं नाव काय आहे, म्हणजेच तुम्ही लाभ घेत असलेल्या योजनेचं नाव कोणतं आहे. तर सिम्पली तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेत असाल त्या योजनेचं नाव टाकून घ्या. मी इथं PM किसान योजनेचा लाभ घेतो त्यामुळे मी PM किसान योजना निवडतोय मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर खाली विचारलाय तुम्हाला if yes amount per month, म्हणजे तुम्हाला त्या योजनेतून किती मानधन मिळते दर महिन्याला. तर तुम्हाला जर 1200 रुपये मानधन मिळत असेल तर 1200 टाका, 1000 मिळत असेल 1000 टाका, 1500 मिळत असेल तर 1500 टाका. तुम्हाला जितकं मानधन मिळत असेल मित्रांनो तितकं टाकू शकताय, बरोबर. त्यानंतर इथं खाली तुम्हाला ॲप्लिकंट्स बँक डिटेल विचारेल, म्हणजे तुमची बँकेची डिटेल येणार आहे. तर यामध्ये बँक फुल नेम म्हणजे बँकेचं नाव जे असेल ते नाव टाकून घ्या. बँकेचं नाव टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला अकाउंट होल्डर नेम विचारेल, म्हणजे खातेधारकाचं नाव काय आहे. ज्या महिलेच्या नावे अर्ज करतायत त्या महिलेचं नाव इथे येणार आहे मित्रांनो, म्हणजे त्या महिलेच्या पासबुकवर जे नाव असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे, म्हणजे तुमचं वैयक्तिक नाव येणार आहे अर्थात, बरोबर. त्यात तुमचं नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला बँकेचा अकाउंट नंबर विचारेल, तर त्यात तुमचा जो बँकेचा खाते क्रमांक असेल तो खाते क्रमांक टाकून घ्या. खाते क्रमांक टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला परत खाते क्रमांक कन्फर्म करण्यासाठी विचारेल, तर त्यात खाते क्रमांक कन्फर्म करून घ्या. खाते क्रमांक टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला IFSC code विचारेल, म्हणजे तुमच्या बँकेचा जो ब्रांच कोड असेल किंवा IFSC code असेल तो टाकून घ्या. IFSC code टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला विचारला if your bank account seeded with bank account, म्हणजेच तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक आहे का, तर आधार कार्ड लिंक आहे मित्रांनो, प्रत्येकाचं नसेल तर करून घ्या, बरोबर. आधार कार्ड लिंक असेल तर यस करा आणि नसेल तर नो करा, बरोबर. तर इथं यस पर्यायावर क्लिक केलं. त्यानंतर इथं खाली तुम्हाला विचारलं upload all document to below maximum 5 MB, म्हणजे तुम्हाला 5 MBच्या आतमध्ये तुमचे सर्व कागदपत्र अपलोड करायचे मित्रांनो इथं. तर इथं तुम्ही बघू शकता आता तुम्हाला खाली domicile certificate, birth certificate, school leaving certificate, ration card 15 वर्ष जुनं किंवा वोटर ID 15 वर्ष जुनं असे डॉक्युमेंट मागितले मित्रांनो. म्हणजे यापैकी तुम्ही कोणतंही एक डॉक्युमेंट देऊ शकता मित्रांनो. त्यानंतर खाली अपलोड पर्यायावर क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट जिथं ठेवले असतील ते सिलेक्ट करा आणि त्यानंतर खाली ओपन पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट इथं अपलोड होणार आहेत. यानंतर सर्वात महत्त्वाचं विचारलं आहे तुम्हाला do you have an orange or yellow ration card, म्हणजे तुमच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड आहे का. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर यस पर्यायावर क्लिक करा आणि जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नसेल तर नो पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट विचारलंय, म्हणजे जर तुमच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला तहसीलदार साहेबांनी दिलेला 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला इथं टाकावा लागणार आहे मित्रांनो, कंपल्सरी टाकावाच लागणार आहे. लक्ष द्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर इथं direct do you have ration card म्हणजेच तुमच्या ऑरेंज रेशन कार्डचा एक पहिल्या पानाचा फोटो, तुमच्या रेशन कार्डचा पहिल्या पानाचा फोटो इथं घ्या आणि मागच्या पानाचा म्हणजेच बॅक साईडला तुमच्या जिथं नावं असतील तिथं बॅक साईडच्या पानाचा फोटो इथं येणार आहे मित्रांनो. तशा पद्धतीने दोघं पेजचे फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचे. त्यानंतर खाली तुम्हाला ॲप्लिकंट हमीपत्र विचारलंय, म्हणजेच तुमचं अर्जदाराचं हमीपत्र जे तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केले ते हमीपत्र माहीत नसेल तर हमीपत्र इथून डाउनलोड सुद्धा करू शकता मित्रांनो. डाउनलोड पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला डायरेक्ट हमीपत्र तुमच्या फोनमध्ये डाउनलोड होणार आहे, बरोबर. तर इथं तुमचं हमीपत्र येणार आहे आणि त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला ॲप्लिकंट फोटो येणार आहे. तर आता इथं अपलोड पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचा पासपोर्ट आकाराचा पासपोर्ट फोटो तुमचा जिथं ठेवला असेल तिथं क्लिक करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही खाली ओपन बटनावर जसं क्लिक करणार म्हणजे सिलेक्ट करणार, त्यानंतर डायरेक्ट तुमचा पासपोर्ट फोटो सुद्धा इथं अपलोड केला जाणार आहे मित्रांनो. तर इथं डॉक्युमेंटमध्ये लक्ष द्या मित्रांनो, डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला इथं बँकेचं पासबुक इथं आता देण्यात आलेलं नाहीये. बँकेचं पासबुक तुम्हाला मागच्या ॲपमध्ये अवेलेबल करून दिलं होतं, परंतु आता बँकेचं पासबुक डायरेक्ट कायमचं काढून टाकण्यात आलेलं आहे, कारण तुमचं इथं आधार कार्डला जी बँक लिंक असेल डायरेक्ट ऑटोमॅटिकली त्या बँकेत तुमचे पैसे पाठवले जाणार आहे. त्यामुळे आधार कार्डला आता बँकेचा कसलाही विषय राहणार नाहीये. कोणत्या बँकेत खाता आहे काय आहे सर्व विसरून जा मित्रांनो. तुमची कोणती बँक आहे, कोणतीच बँक इथं तुम्हाला लागणार नाहीये. तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक दिसेल डायरेक्ट तुमच्या त्याच खात्यात हे पैसे जातील. त्यामुळे आता कोणत्या बँकेचं पासबुक चालेल आणि कोणती खातं चालेल हे सगळं विसरून जा मित्रांनो डायरेक्ट आता. आणि त्याखाली तुम्हाला एक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहे, यावर तुम्ही टिक करा आणि इथं काही टर्म्स अँड कंडिशन दाखवल्या जातील त्या स्वीकारा आणि त्यानंतर खाली सबमिट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP पाठवला जाणार आहे आणि OTP जसा तुम्ही टाकणार डायरेक्ट तुमच्या समोर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सबमिट केला जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अगदी घर बसल्या सहजपणे भरू शकता मित्रांनो. आशा करतो माहिती तुम्हाला आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.